नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनोरंजन मंथनमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करते. कलर्स मराठीच्या प्रोमोनुसार बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये संग्राम आणि अरबाजचं तुफान भांडण झाल्यासारखं दिसत आहे. कलर्स मराठीचा एक प्रोमो आलेला आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये कॅप्टन्सीचा टास्क चालू आहे. घरामधले सदस्य एकमेकांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर राडा पण घालत आहेत. त्यामध्ये जो अरबाज आहे तो अग्रेसिव्ह दिसत आहे आणि बोलत आहे की मला माझा गेम खेळू दे, आणि एका बाजूला संग्राम बोलत आहे की त्याला माझ्या अंगावर यायचं आहे ना, येऊ दे, मला पण बघायचं आहे की किती त्याच्यामध्ये ताकद आहे. मग आम्ही दोघं पण जातो ह्यामधून बाहेर आणि मग दाखवतो की वाईल्ड कार्ड एंट्री काय असते ते. प्रोमोमध्ये संग्राम आणि अरबाज एकमेकांना धक्काबुक्कीसुद्धा करत आहेत हे दिसून येत आहे. असं वाटत आहे की या घरामध्ये संग्राम वर्सेस अरबाज असं काहीतरी बघायला मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं या प्रोमोनुसार? तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा.